नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे mukhymantri Majhi bahin ladki योजनेसंदर्भात. आणि या योजनेवर तुम्ही मला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं विचारली. त्याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की ताई जर आम्ही अपात्र आहोत, म्हणजे थोडक्यात काय तर ताई आम्ही निकषामध्ये जर नाही बसलो तर आमचे फॉर्म अपात्र होणार आहे का? तर या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला काल दिली होती आणि कालच तो व्हिडिओ मी शेअर केलाय. आता त्याच्यावर मला असे प्रश्न विचारलेले आहेत काही महिलांनी की ताई आम्ही e-KYC केली तरी अपात्र होणार आहोत आणि e-KYC नाही केलं तरी अपात्र होणार आहोत. ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत त्याच्यासाठी मी सांगत आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ताई मग आता आम्ही e-KYC Karachi का नाही? तर मी तुम्हाला एकच ह्याच्यामध्ये सांगणार आहे. बघा, आपल्याला सरकारने जेवढ्याही लाडक्या बहिणी आपल्या आहेत, ज्यांनी ज्यांनी आपल्या ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या सर्व लाडक्या बहिणींनाही e-KYC करणं बंधनकारक आहे. त्यामुळे सर्वांनी e-KYC करून घ्या. तुम्ही जे प्रश्न मला विचारत आहात त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देत आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, बरोबर. त्यामुळं मी तुम्हाला असं कुठेही सांगणार नाही की तुम्ही e-KYC करू नका. तुम्ही अपात्र होऊ द्या किंवा पात्र होऊ द्या, जे काही असेल ते असेल. जेव्हा ती अपडेट येईल, म्हणजे कधी, जेव्हा आपली e-KYC complete होईल, म्हणजे आपल्याला सरकारने 2 महिने वेळ दिलेला आहे e-KYC साठी, बरोबर. तर हे जेव्हा 2 महिने पूर्ण होतील, e-KYC सर्व महिलांची होईल, त्याच्यानंतर सरकारकडून अपडेट येणार आहे, बरोबर. आता ती अपडेट काय येते काय नाही, किती महिला पात्र झाल्या किती पात्र झाल्या, जी काय आहे ती माहिती सगळी सरकारकडून येणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला वैयक्तिक असं पात्र असो किंवा अपात्र असो तरी सुद्धा तुम्ही सर्वांनी e-KYC करायची आहे म्हणजे आहे आणि बंधनकारक आहे ते. मी तुम्हाला असं कुठेही म्हणणार नाही की तुम्ही e-KYC करू नका. मी तुम्हाला सांगेल की तुमची e-KYC होत असेल तर नक्की तुम्ही e-KYC करायची आहे. बाकी जे काही अपडेट येईल ते पुढे आपण सांगणारच आहोत तुम्हाला, बरोबर. आता ह्याच्यामध्ये ज्या महिलांचं सेकंड आधार कार्ड नाही त्यांच्याकडे, म्हणजे दुसरं आधार कार्ड त्यांच्याकडे नाही, त्याच्यामध्ये मला काही महिलांनी असे प्रश्न विचारले आहेत की ताई आम्ही जेव्हा फॉर्म भरला ना तेव्हा फक्त मी माझंच आधार कार्ड दिलेलं आहे, माझ्या मिस्टरांचं आधार कार्ड दिलेलंच नाही, कारण ते हयातच नाहीत. मला हा एक प्रश्न आलेला आहे. तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे. बघा, तुमचे मिस्टर हयात असोत किंवा नसोत, किंवा तुमच्या वडील हयात असोत किंवा नसोत, सरकारने आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सेकंड आधार कार्ड हे सांगितलेलंच आहे. म्हणजे एकतर आपल्या मिस्टरांचं आधार कार्ड किंवा वडिलांचं आधार कार्ड, तर हे बंधनकारक आहे. हे जरी तुम्ही अगोदर दिलं नसेल तरीही तुम्हाला ते आधार कार्ड आत्ता द्यायचंच आहे जर तुम्हाला e-KYC करायची आहे. आता तुमच्याकडे जर हे आधार कार्ड नाहीच, म्हणजे हे मिस्टरांचं आणि वडिलांचं आधार कार्ड नाही, कारण काहीही विविध प्रॉब्लेम आहेत तिथं, तर मी तुम्हाला एकच सांगेल की ह्या महिलांनी e-KYC करू नका, थोडंसं थांबा, बघू आपण सरकारकडून काही अपडेट येते का. बाकी सर्व महिलांनी e-KYC करायची आहे. ज्यांची ज्यांची e-KYC होत आहे त्या सर्व महिलांनी e-KYC करा. मी तुम्हाला कुठेच बोललेली नाही की तुम्ही e-KYC करू नका. मी फक्त तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते की येणाऱ्या काळामध्ये काय काय प्रोसिजर होऊ शकते. आणि जो मी काल व्हिडिओ शेअर केला तो जो व्हिडिओ आहे तो निकषाच्या अंतर्गत आहे. तेच निकष आहेत जे सरकारने लावून दिलेले आहेत आपल्याला. मागच्या वर्षी 2024 मध्ये जुलै महिन्याचा जो आपला दुसरा GR आला होता ना, त्या GR मध्ये हे सरकारने सर्व आपल्याला जे आहे ते निकष लावून दिले होते. जर तुम्ही पण या निकषामध्ये बसत असाल जे आपल्याला पात्र राहण्यासाठी लावून दिले होते, तर तुम्ही नक्की पात्र होणार आहात. मग ज्याही महिला निकषामध्ये बसत आहेत त्यांना कुठेही काळजी करायची काहीही आवश्यकता नाही. त्याच्यासाठी तुम्हाला माझा कालचा व्हिडिओ पाहावा लागेल, तुम्हाला सगळं काही समजणार आहे. आणि पहिल्या दिवसापासून आपण आपले व्हिडिओ या चॅनलवरती पण शेअर केलेले आहेत, आपण फेसबुकलाही शेअर केले आहेत. आपल्या सगळ्या सोशल मीडियाला तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर मला अवश्य गुगलला सर्च करा, Manisha Dhumal official किंवा मनीषा धुमाळ या नावाने तुम्ही मला गुगलला सर्च करू शकता. मी तुम्हाला गुगलला माझे सर्व अकाउंट तुम्हाला आपल्या गुगलवरती दिसणार आहे. तर नक्की आपल्या सर्व सोशल मीडियाला एकदा व्हिजिट करून या, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण या योजनेवर पहिल्या दिवसापासून काम करतो. आपल्या बऱ्याच या योजनांवर काम आहे, पण झालं असं आहे की त्या ट्रेंडिंग हीच योजना आहे आणि ह्याच्यावरच मला बऱ्याच महिलांचे प्रश्न येत आहेत, त्यामुळे मला वारंवार हेच व्हिडिओ घेऊन येत आहेत. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींना परत एकदा सांगत आहे, बहिणींनो सर्वांनी KYC करा जेवढ्या महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. बाकी ह्याच्यावर तुम्हाला अजून काहीही प्रश्न असतील तर मला नक्की अवश्य कमेंट करून विचारा, तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ मी नक्की शेअर करणार आहे. महत्त्वाचं मला असं सांगायचं आहे तुम्हाला की जशी तुम्हाला ही माहिती माझ्याकडनं मिळत आहे, तसं मी तुम्हाला मदत करत आहे, तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या इतर ज्या काही महिला, ओळखीच्या महिला, तुमच्या विभागातल्या महिला ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांना काहीही अडचणी असतील, तुम्ही कुठल्याही सोशल मीडियाला असाल तर तिथं आपले हे सोशल मीडियाला आपले हे चॅनलवरती जे ग्रुप, जे चॅनलवरती आपले व्हिडिओ आहेत ते नक्की शेअर करा, जेणेकरून त्या महिलांचे सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मी तुम्हाला मदत करते, तुम्ही त्या महिलांना मदत करा आपले हे व्हिडिओ शेअर करून. चला तर मग तुम्हाला हा आपला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.